आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आमच्या माता भगिनींना आरक्षण नव्हे तर सुरक्षा हवी, आमदार विक्रमसिंह सावंत. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा आणि कोलकाता येथे महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी आणि महाविकास आघाडीने शनिवारी मूक निदर्शने केली. निदर्शनामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी हाताला काळ्या फिती बांधून काळे झेंडे घेत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी जत विधानसभेचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी सरकारवर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा व त्यातून राज्य सरकार राजकीय पोळी भाजून घेत आहे असा थेट आरोप सरकारवर केला. बदलापूर आणि कोलकात्यामधील घटनांमुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या गृह विभागाची निष्क्रियता स्पष्ट होते, असे आमदार सावंत म्हणाले. तसेच राज्यातील महिलांना आरक्षणाची गरज नाही, त्यांना सुरक्षा हवी, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांवर सावंत यांनी सरकारला उत्तर देण्याची मागणी केली आहे.
तर या महाराष्ट्र शासनाच्या बरोबर देशातल्या कायदा सुव्यवस्था आज कोणत्या पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल करतोय हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आज आमच्या शाळेतल्या भगिनी, त्याचबरोबर कॉलेजमधल्या भगिनी आज या ठिकाणी सुरक्षित नाहीये. जी बदलापूर मधली घटना घडलेली, जे कोल्हापूरमध्ये घडलेली घटना, हे जर बघितलं तर या महाराष्ट्र शासनाचा गृह विभाग नेमकं काय करतोय हा या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडतोय. एकीकडं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आज त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर मध्य प्रदेशमधले घडलेली घटना आहे की ज्या पैगंबरांच्या बाबतीत जे काही एका महाराजांनी विधान केलं आणि त्या विधानाच्या माध्यमातून ज्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या आणि त्या दुखावलेल्या भावनांच्या माध्यमातून त्यांनी एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलन झाल्यानंतर तो फक्त काँग्रेस पक्षाचा नेता आहे म्हणून त्याचं आज 20,000 स्क्वेअर फीटचं घर आज मध्य प्रदेशमध्ये पाडण्यात आलं, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची जातीय तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना या येणाऱ्या काळात आपण जशा या आमच्या कॉलेजच्या भगिनी, शाळेतल्या भगिनी जागरूक आहे, आज त्या म्हणतायत की आम्हाला आरक्षण नको पण संरक्षण हवं आहे, अशा पद्धतीची भावना आज या महाराष्ट्राबरोबर देशात आज या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणून मी या निमित्तानं या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात सरकारनं या ठिकाणी जागरूक होऊन अशा पद्धतीच्या माता भगिनींना संरक्षण द्यावं एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.